पवित्र पोर्टलमार्फत रयत शिक्षण संस्थांमध्ये निवड झालेल्या उमेदवारांना 7 महिने उलटले तरी अद्याप नियुक्त्या देण्यात आल्या नाहीत. राज्यभरातील वंचित उमेदवारांना लवकरात लवकर आस्थापना बदलून नियुक्तीच्या मागणीसाठी शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर पुणे येथे बेमुदत आमरण अन्नत्याग उपोषण करण्यात येत आहे. या आंदोलनाला राज्यभरातून शेकडो उमेदवार उपस्थित आहेत, अशी माहिती समितीचे निमंत्रक गिरीश फोंडे यांनी दिली आहे.
रयत शिक्षण संस्थेमध्ये आमची निवड होऊन आज 8 महिने पूर्ण होत आहेत. वारंवार आम्ही आंदोलनं केले, उपोषणं केले, परंतु आम्हाला कोणताच न्याय मिळालेला नाही. ज्यावेळेस निकाल लागला त्यावेळेस आयुक्त साहेबांनी एक परिपत्रक काढलं किंवा आम्हाला रेफरन्स द्यायला सांगितली की तुम्ही रयत शिक्षण संस्था निवडू शकता. आयुक्त साहेबांना माहीत होतं की रयत शिक्षण संस्थेमध्ये न्यायालयीन वाद चालू आहे, परंतु तरीसुद्धा त्यांनी आम्हाला रयत शिक्षण संस्था निवडण्यासाठी एक परिपत्रक काढून सूचना दिली. परंतु आज रोजी आम्हाला 8 महिने होऊनही नियुक्ती मिळाली नाही आणि आमच्याबरोबर एकाच दिवशी रिझल्ट लागलेले आहे, सर्वांची नियुक्त्या मिळाल्या आहेत, सर्व आज शाळेवर सेवा देत आहेत आणि आम्ही उच्च गुणवत्ता धारक असून सुद्धा आज आम्हाला न्याय मिळालेला नाही. तर आम्ही हा न्याय मिळवण्यासाठी आज इथे आमरण उपोषण करत आहोत. आयुक्त साहेबांनी आम्हाला न्याय दिल्याशिवाय आम्ही अन्नाचा कणही घेणार नाही. आम्ही आजपासून अन्नत्याग करणार आहोत.
जिल्हा परिषदमध्ये हजारो जागा रिक्त असतानाही 8 महिन्यापासून आम्हाला खेळवून ठेवणं म्हणजे आम्ही आमच्या नशिबाला दोष द्यायचा का प्रशासनाला दोष द्यायचा? मायबाप प्रशासनाला एकच हात जोडून विनंती आहे, 1 ते 12च्या अजूनही हजारो जागा प्रत्येक जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत, त्यांनी आमचा ताबडतोब समायोजन जिल्हा परिषदमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये करून द्यावं.
आणि मॅडम, आम्हाला जे आहेत ह्याच्यापेक्षा म्हणजे कट ऑफपेक्षा 30-30 40-40 मार्क जास्त आहेत. ज्यांना जेमते मार्क आहेत ते आज नोकरी करतायत आणि आम्ही जास्त मार्क असून सुद्धा आम्ही आज रस्त्यावर आहेत. आणि ही सगळी जी आहे ती आयुक्त कार्यालयाची आणि आयुक्ताची चूक आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी ज्या वेळेला आम्ही मुलांनी विचारलं होतं त्यांना की सर आम्ही रयतला प्रिफरन्स द्यावेत का नाही हे तुम्ही आम्हाला स्पष्ट करा, त्यांनी अशा प्रकारचं पत्रक काढून सांगितलं की तुमच्या निवडीवर नियुक्तीवर कसलाही परिणाम येणार नाही. त्याच्यानंतरच मुलांनी जे आहे त्यांच्या आयुक्त साहेबांवर विश्वास ठेवून आम्ही ते प्रिफरन्स दिले, आमची निवड पण झाली. आणि मग आता ज्या वेळेला सगळ्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले, सगळ्यांना जॉईनिंग मिळालं, त्यावेळेला आम्ही ज्या वेळेला संस्थेमध्ये गेलो तर संस्था म्हणते की आयुक्ताकडे जा, सध्या आम्ही काही करू शकत नाही. आणि आयुक्तांकडे आले तर आयुक्त म्हणतायत की थांबा आता तुम्ही तो न्यायालयामध्ये प्रकरण आहे, मी काही करू शकत नाही. म्हणजे सरळ सरळ आयुक्तांनी आमचा विश्वासघात केलेला आहे. आणि आता आम्हाला जे आहे फक्त एवढं आमची मागणी आहे की आम्हाला आस्थापना बदलून द्या, आम्हाला दुसरीकडे कुठेतरी द्या, कारण की आम्ही जे आहेत ते एक उच्च गुणवत्ताधारक आहेत. आम्हाला कट ऑफपेक्षा 30 आणि 30-30 40-40 मार्क जास्त आहेत. ही आतापर्यंतची इतिहासातली अशी पहिली भरती असेल जिथे की कट ऑफपेक्षा ज्याला जास्त मार्क आहेत, 40 मार्क आहेत तो रस्त्यावर आहे आणि ज्याला जेमते मार्क आहेत तो नोकरी करतोय. ही म्हणजे कोणती भरती केली आयुक्त?
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.